कोकण मराठवाड्याच्या दौऱ्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी नुकताच शिर्डी दौरा केला. या दौऱ्यातून ते मुंबईत परतत नाही तोच त्यांना एक मोठा धक्का बसलाय. कारण ठाकरे गटाचे उपनेते आणि राज्याचे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. लवकरच ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती आहे. मागील काही दिवसांपासून घोलप नाराज होते आणि काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटानं त्यांच्याकडून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं संपर्क प्रमुख पद सुद्धा काढून घेतलं होतं. त्यानंतर घोलप यांनी आपल्या शिवसेना उपनेते पदाचा राजीनामाही दिला होता. मग बबनराव घोलप यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांची भेटही घेतली होती. मात्र या भेटीत त्यांचं समाधान झालं नसल्याचं वृत्त सूत्रांच्या हवाल्यानं सामनं दिलंय. तरी तेव्हापासूनच बबनराव घोलप हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. विशेष बाब सांगायची झाली तर गेल्या महिन्यात नाशिकमध्ये ठाकरे गटाचं एक अधिवेशन झालं. या अधिवेशनालाही बबनराव घोलप उपस्थित नव्हते. उद्धव ठाकरे शिर्डीत असतानाही घोलप मात्र मुंबईत होते आणि त्याच दिवशी ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जाऊन भेटले होते. या भेटीनंतर घोलप शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी अधिकच जोर धरला आणि आज म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला बबनराव घोलप यांनी शिवसेना पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. आता कोण आहेत बबनराव घोलप तेही जाणून घेऊया. तर बबनराव घोलप हे नाशिकच्या देवळाली मतदारसंघातून पाच वेळा आमदार राहिलेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या युती सरकारच्या काळात ते मंत्री होते. नाशिक जिल्ह्यात जवळपास तीस वर्ष एकहाती वर्चस्व ठेवत त्यांनी शिवसेनेची ताकद वाढवली आहे. भाऊसाहेब वाकचौरेंच्या पक्षप्रवेशामुळे घोलप नाराज. शिवसेना फुटल्यानंतरही बबनराव घोलप यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. आगामी निवडणुकीत शिवसेनेकडून आपल्या लेकीला उमेदवारी मिळावी अशी त्यांची इच्छा होती. मात्र ऐनवेळी ठाकरे गटानं भाऊसाहेब वाकचौरेंना पक्षप्रवेश दिला आणि मग इथेच घोलप नाराज झाले आणि याच नाराजीतून त्यांनी शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.